श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
कथा गुरूभेटीची मध्ये आम्ही एकदा परत सगळे एकत्र, आम्ही म्हणजे देशपांडे माझ्याबरोबर प्रत्येक वेळेला होते. जिथं साडेतीन शक्तीपीठ आम्ही सगळे केले ना, काय काय वेळेला असं होत होतं कोणी एखादा आहे एखादा नाही, पण मी, देशपांडे, भोसले आणि आमच्यामध्ये विजय कुलकर्णी म्हणून होते, विलास कुलकर्णी म्हणून, आम्ही चौघ जण मात्र कायम होतो सगळीकडे त्यावेळेला. चौघांचे आमच्या ते सगळं बरोबर जमून गेलं होतं ते. अण्णाजी देव यांच्या घरी आल्यानंतर जुन्या काळातलं घर असं ते पडवी वगैरे असे, तिथे त्यांनी आम्हाला सांगितलं इथे तुम्ही भोजनाकरता इथे बसा. आम्ही असोपर्यंत त्यांची ती पानं बिनं त्यांनी अशी ते मांडून ठेवली होती सगळी. आम्ही बसल्याबरोबर भराभरा वाढायला पण सुरुवात केली, कारण त्यांनाही माहिती होते यांना खूप लांब जायचे होते. जेवण खूप सुरेख, तिथली पुरणपोळी अजूनही मला आठवते अशी त्याच्यावर, आणि असं तुपाची आपण म्हणतो ना अशी भरपूर धार वगैरे घातलेली, कुठेही कंजूसपणा नाही, सगळ्या भाज्या वगैरे उत्तम, कढी केली होती त्यांनी. आणि मला अजूनही त्या सगळ्या चवी आठवत आहेत. आणि कढी तसं म्हणलं तर जास्ती मला आवडत नाही, पण मी तिथली कढी त्यावेळेला भरपूर प्याली होती, मला खूप चांगलं आठवत ते. आणि सगळं झाल्यानंतर की त्यांची दक्षिणा वगैरे देऊन चला, तोपर्यंत साडेपाच वाजले. प्रत्येक मिनिटा मिनिटाला महत्व होतं. साडेपाच वाजता आम्ही बरोबर गाडीत परत सगळे बसलो, गाडी सुरू केली. सुरुवातीला भोसले चालवत होते काही वेळ, आणि पुढे आल्यानंतर आम्हाला एका ठिकाणी असं ज्या रस्त्याने आपण आलो होतो, नगर औरंगाबाद वगैरे आम्ही असं होतो, जालना वगैरे, तर तिथे काही लोकांनी सांगितलं आपल्याला की तुम्ही परभणी जा, व्हाया परभणी जा, व्हाया परभणी तुम्हाला चांगला रस्ता मिळेल, पुसद, परभणी, माजलगाव असं करून तुम्ही पुण्यात जा म्हटले ते. आता ठीक आहे म्हटलं, त्या तिथली जाणकार लोक असतील त्यांनी सांगितलं असेल, आम्ही त्या रस्त्याने जायचं ठरवलं, आलेला रस्ता नको म्हणून त्या रस्त्याला गेलो आम्ही. आणि कुठला तो आहे तो रस्ते त्यावेळचे तर आणखीन दिव्य रस्ते होते, म्हणजे आत्ताचे आपण खूप चांगले त्या मनाने म्हणतो, खूप त्याच्यातनं रुंद आहेत, आपल्याला गाडीचा वेग ठेवता येतो. त्या काळात गाडीला वेग ठेवता येत नव्हता, गाडी पळवायची पण होती, रस्ते खराब होते. आणि असं करत करत परभणी पण नंतर मागे पडलं. बरं तोपर्यंत बऱ्यापैकी रात्र पण झाली होती आणि आमच्या एक दोन लोकांना जेवायचे पहिले भ्रांत की आता जेवण कुठे मिळणार. परभणी सोडल्यानंतर आपण कुठेतरी बघू असं मी त्यांना म्हणालो की आता जेवढा आपल्याला रस्ता काढता येईल तेवढा आपण काटायचा आणि परभणी सोडल्यानंतर आपण बघू. पण परभणी ते माजलगाव आम्हाला कुठेच काही मिळालं नाही त्यावेळेला, हॉटेल नाही किंवा ढाबा नाही. माजलगावला एक ढाबा होता, तो ढाब्यावाला तिथे आतमध्ये झोपला होता, गिराईक नाही म्हणून तो पण झोपलेला होता. त्याला उठवलं, तो म्हणला आत्ता काय करणार आता? म्हणलं जे तुझ्याकडे काय शिल्लक आहे ते दे म्हणलं आम्हाला. त्याच्याकडे जे काय शिल्लक होतं त्यांनी फक्त त्या दोन तीन भाज्या काहीतरी होत्या थोड्या थोड्या आणि फक्त रोट्या करून देतो म्हणला. ते खाल्लं आम्ही साडेबारा वाजता रात्री आणि मग तिथनं निघालो. तिथनं निघाल्यानंतर परत काही भाग असा आहे तिथला की येताना थोडासा काहीतरी जंगलासारखा वगैरे भाग आहे आणि तसं सगळेजण कंटाळलेले पण होते आणि सगळ्यांना अशी पेंग येत होती. फक्त भोसलेंचे भाऊ मात्र खूप शिताफीने गाडी चालवत होते. आणि काही रस असं त्या शेतातनं की असं जंगलातनं असे काही रस्ता होता त्यावेळेचा होता तो. त्यावेळेला रात्री जवळजवळ दीड दोनचा वगैरे सुमार असेल. काही म्हणजे शेतामध्ये अशी काही माणसं अशी दबा धरून बसलेली त्यांनी सांगितलं. सगळे आम्ही असे पेंगत होतो. तर तो म्हणला आता कोणी आवाज करू नका, पटकन म्हणला आपण इथनं गाडी पळवायची म्हणला. तोपर्यंत मागचे सगळे जण झोपलेले होते, मी पुढच्या सीटवर होतो, तेव्हा मी तसा जागा होतो. तर त्याला म्हटलं काय झालं? तो म्हणला त्या तिथं पाठीमागच्या बाजूला मी आत्ता बघितलं सात आठ माणसं तिथे त्या शेतामध्ये सगळी बसलेली होती. ते बहुतेक गाडी लुटणारे टोळी असेल, कारण त्यावेळेला हे असे प्रकार भरपूर व्हायचे ते. म्हणजे असं पहिल्यांदा असं घडलं की असं काहीतरी वेगळं भीतीदायक म्हणा किंवा आपल्याला कुठलं तरी संकट आपल्याला सामोरं जाण्याचं असं काहीतरी त्या मनामध्ये आलं होतं की ती लोक समजा आली पुढे, काठ्या लाठ्या त्यांच्याकडे काय असेल माहिती नाही वगैरे असं याच्यात समजा आले असते की त्यांनी दगडी मारली असती तर काय. स्वामींचं नाव घेतलं, त्याला म्हणलं तुला जेवढी गाडी कशी पळवता येईल तशी पळवतो, कारण तो रस्ता त्यावेळचे ते खडखड खडखड खड त्यांनी त्या ह्याच्यात जशी गाडी जेवढी एक जवळजवळ अर्धा पाऊण तास आम्ही ती गाडी पुढे पळवली. आणि मग थोडंसं आपण म्हणतो ना की श्वास निवांत आपलं शांत ह्याच्यात तो श्वास घ्यायला, कारण तोपर्यंत असं छातीमध्ये अशी धडधड होत होती की लोक समजा मागे येणार असतील किंवा काय. आणि तो सगळा भाग तसा निर्जनच होता तो. आणि नंतर सुद्धा कळलं की काय का माहूरला जाताना तो भाग लागतो, जंगलाचा भाग आहे, मध्ये कुठलं तरी किनवट कसं तरी म्हटलं जवळ अभयारण्य कसं तरी वेगळं नाव होतं ते नसेल तर कुठला तरी एक घाट वगैरे पण आहे की तिथे अजूनही असे प्रकार घडतात असं ऐकून आहे अजून पण. आणि मग तो एक तो टप्पा संपल्यानंतर आम्ही मा जसं पुढे मग मला वाटतं आम्ही हायवेला आलो कुठे, आम्ही नगरपाशी जवळ आलो तिथे. मग एकदम जो असं इकडनं जे येणार होतो जालना औरंगाबाद करत त्या असं मधल्या रस्त्याने आम्ही अहमदनगरला तिथे पोहोचलो. जेव्हा नगर अमुक अमुक किलोमीटर बघितलं तेव्हा जरा वाटलं की आता आपण पुण्याच्या जवळ आलो. तरी पण यायला तीन तास गृहीत अपेक्षित होते. जवळजवळ सहा साडेसहा वाजता आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो. आता त्याच्यानंतर आम्ही आठ वाजता कामाला जाणं शक्य नव्हतं, पण भोसले किंवा आणखीन जी लोक होती ज्यांना दहा वाजताचे कामाला त्यांची वेळ होती ते म्हणले आम्ही जातो, तुम्ही नाही आला तरी चालेल, आम्ही कामाला आम्हाला जावंच लागेल. दोघं तिघं आमच्याबरोबर होते, त्यांना दहा वाजताची जी ड्युटी होती ते ते कामाला गेले. तर आम्ही मी देशपांडे आम्ही मग सुट्टी काढली, आम्ही सकाळच्या लवकरच्या वेळेला होतो म्हणून तो विलास कुलकर्णी, कारण आम्ही आठ वाजता कामावर जाऊ शकत नव्हतो.
अशा रीतीने दुसरं पण तीर्थक्षेत्र म्हणा ते शक्तिपीठाचं आमचं दर्शन झालं, आमची सेवा झाली. आणि ह्या साखळीमधलं तिसरं जे पीठ आहे ते तुळजापूरचं, तुळजाभवानीचं. त्याविषयी माहिती घेऊ आणखीन मध्येच जमलं तर अण्णांचा एखादा आणखीन प्रसंग आठवला तर तो प्रसंग घेऊ. आता आपण इथेच थांबू. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.